नमस्कार मंडळी, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच आज नवीन जी आर प्रसिद्ध केला आहे. हा जी आर विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना आर्थिक सहाय्य थेट डी बी टी पोर्टलमार्फत देण्याबाबत आहे. आता राज्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांना आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे. हे पैसे डी बी टी पोर्टलमार्फत वितरित केले जातील. या जी आरमध्ये Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावण बाळ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्ध निवृत्ती वेतन योजना, राष्ट्रीय इंदिरा गांधी विधवा योजना, राष्ट्रीय इंदिरा गांधी दिव्यांग योजना या सर्व योजनेचा समावेश आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून या सर्व योजनाचे हप्ते डी बी टी पोर्टलमार्फत थेट पात्र लाभार्थ्याच्या खात्यात जमा होतील. यासाठी राज्य सरकारने आवश्यक सर्व व्यवस्था पूर्ण केल्या आहेत. पूर्वी या योजनेचे पैसे हस्तांतरित प्रक्रियेने देण्यात येत होते, त्यासाठी खूप वेळ लागत होता. आता डी बी टी प्रणालीमुळे ही प्रक्रिया वेगवान आणि पारदर्शक झाली आहे. लाभार्थ्यांनी स्वतःच्या बँक खात्याचे स्टेटस आणि bank seeding, I F S C, Aadhaar link तपासून ठेवणे आवश्यक आहे. थेट हस्तांतरण त्यांच्या खात्यामध्ये केले जाईल, जी खाते डी बी टीसाठी सक्रिय आहेत. या निर्णयामुळे आर्थिक सहाय्य अधिक पारदर्शक, वेळेवर आणि थेट पात्र व्यक्तीपर्यंत पोहोचेल असा सरकारचा उद्देश आहे. जर तुम्ही या योजनेपैकी कोणत्याही योजनेअंतर्गत पात्र असाल तर नोव्हेंबरपासून हप्ता थेट बँक खात्यामध्ये येईल. म्हणून तुमचं बँक खाते डी बी टीसाठी सक्रिय आहे का हे नक्की तपासा. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आज इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.